Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
तो उमेदवार सर्वसामान्य चेहरा नसून या चेहऱ्यामागे अनेक उद्योग. विनायक गोस्वामी. युवा वर्गाला गुन्हेगारीत झोकण्याचे काम करत असल्याचा आरोप. लोकनेता म्हणून मिरवणारे नगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार सर्वसामान्य चेहरा नसून या चेहऱ्यामागे अनेक उद्योग सुरू असल्याचा आरोप पारनेर सैनिक बँकेचे सभासद विनायक गोस्वामी यांनी केलाय. पाहुयात नेमकं ते काय म्हणाले.
नमस्कार, मी पारनेर पारनेरमधील सभासद मतदार असून दक्षिण नगर मतदार लोकसभा मतदारसंघासाठी आमच्या तालुक्यातून जे उमेदवार उभे राहिलेले आहेत त्यांना ते आपला स्वतः सामान्य चेहरा म्हणून समोर जाहीर करत आहेत. मात्र तो सामान्य नसून आम्ही गेले पाच वर्ष पद्मभूषण अण्णा हजारे यांनी स्थापन केलेल्या बँकेच्या भ्रष्टाचाराविरोधामध्ये लढा देत आहोत. मात्र त्या सर्व लढ्याला स्थानिक आमदार म्हणून स्वतः लोकनेते हे प्रत्येक ठिकाणी हस्तक्षेप करत आहेत आणि स जे संचालक मंडळ बार भ्रष्टाचारी आहे त्यांना पाठीशी घालण्यास घालण्याचा जे प्रयत्न करत आहेत त्यांना बळ देत आहेत. गेल्या येत्या झालेल्या निवडणुकीमध्ये चौदाशे पाच सभासद जे केले होते आणि त्यातली काही सभासदांना हाताशी धरून त्यांनी पद्मभूषण अण्णा हजारे यांची बँक ताब्यात घेण्याचा या भ्रष्टाचारी संचालकामार्फत प्रयत्न चालू केलेला आहे. त्यामुळे सर्व जे स्वतः दक्षिण मतदारसंघातल्या सर्वच मतदारबंधूंना मी विनंती करतो की हे जे स्वतःचा सामान्य चेहरा म्हणून जो दाखवत आहेत तो सामान्य नसून त्या पाठी त्याच्या पाठीमागे यांचे बरेचसे उद्योग चालू आहेत. तर सर्वसामान्यांना मी आव्हान करतो की त्यांनी योग्य त्या सुशिक्षित मतदाराचाच निवड करावी अशी मी विनंती करतो. मतदार बंधूंनो, मी आपणास नम्र विनंती करतो की आम्ही सुद्धा यांना पाच वर्षापूर्वी आमदार म्हणून निवडून देताना स्वतः यांचा प्रचार केलेला आहे, यांना मतदान दिलेलं आहे. मात्र आज जसं आज ते स्वतःचा सामान्य चेहरा दा दाखवत होते तसाच त्यांनी दाखवला आणि त्या गेल्या पाच वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीमध्ये तो त्यांनी पूर्णपणे लव नावलौकिक धुळीस मिळवलेला आहे. त्याच नाव याचा सामान्य असल्याचा जे गैरफायदा घेऊन ते मी सामान्य आहे सामान्य आहे असं न करता त्यांनी जे पारनेरमध्ये गुंडगिरी, दहशतगिरी, भ्रष्टाचारी लोकांना पाठीशी घालणं हे जे केलेलं आहे हाच पायंडा ते संपूर्ण दक्षिण नगर मतदारसंघात वापरणार आहेत असं माझं खात्रीचं मत आहे. त्यामुळे सर्व मतदार बंधूंना मी विनंती करतो की त्यांनी सुज्ञ सुशिक्षित मतदारालाच मतदान करावं. पारनेर तालुक्यातील लोकनेते यांनी पारनेर तालुका सैनिक सहकारी बँकेच्या ज्या सामान्य कर्जदारांच्या जमिनी आहेत त्या नगण्य अशा निलाव करून हस्तकामार्फत काही स्वतःच्या नावावर केल्यात तर काही त्यांच्या एजंटच्या नावावर केलेल्या आहेत आणि असे कुटुंब त्यांनी देशधोडीला लावलेले आहेत. मी या माध्यमातून सर्व पारनेर तालुक्यातील सैनिक, सभासद, मतदार बंधू यांना जाहीर आव्हान करतो की त्यांनी स्वतः वैयक्तिक प्रचार करून येणाऱ्या लोकसभेमध्ये यांना जरूर धडा शिकवा अशी माझी विनंती आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.